दुसरी गोष्ट, सगळे तुमच्या मनासारखे वागतील ही अपेक्षा सोडा. हे ऐकायला कठोर वाटेल, पण हे स्वीकारलं ना की आपला अर्धा ताण कमी होतो. जॉईंट फॅमिलीमध्ये कुणीतरी कायम उपदेश देणार, कुणीतरी कायम टीका करणार, कुणीतरी कायम तुलना करणार. त्यामुळे इथे दुसरी टीप अशी आहे की ऐका, पण मनात साठवू नका. कुणाचं मत कानातून आत जाऊ द्या, पण थेट मनात उतरून देऊ नका. हे प्रॅक्टिसने जमतं, पहिल्याच दिवशी नाही जमणार. तुमच्या बाउंड्रीज क्लिअर असणं गरजेचं आहे आणि ते चुकीचं नाहीये. याला आपण फटकून राहणं, आखडूपणे वागणं असं नाही म्हणू शकत. हा उद्धटपणा सुद्धा नाहीये, हे आहे सेल्फ रिस्पेक्ट. सगळ्या चर्चांमध्ये तुम्ही सहभागी व्हायची गरज नाही, सगळ्या निर्णयांवर तुमचं मत देण्याची गरज नाही आणि तुम्ही जे काही वागताय ते सगळं इतरांना एक्सप्लेन करण्याची सुद्धा गरज नाही. हा झाला तिसरा प्रॅक्टिकल पॉईंट. कधी कधी शांतपणे मागे हटणं हीच खरी मॅच्युरिटी असते. जी व्यक्ती सतत तुम्हाला कमी लेखते, तुमच्या स्पष्टीकरणाने बदलत नाही, तिथे पॉझिटिव्हिटी म्हणजे काय, तर कमी बोलणं, ठाम राहणं आणि स्वतःला दोष न देणं. चौथी टीप आहे, जॉईंट फॅमिलीमध्ये स्वतःसाठी थोडी तरी जागा हवीच. ती तुमची एखादी स्वतंत्र खोली असू दे किंवा स्वयंपाकघरातला एखादा कोपरा किंवा सकाळची फक्त 10 मिनिटं, जिथे तुम्ही सून नसाल, वहिनी नसाल, जबाबदारी नसेल, फक्त तुम्ही स्वतःच्या आहात. आणि त्यावेळेला गिल्टी वाटून देऊ नका. दमलेली स्त्री कधीच पॉझिटिव्ह राहू शकत नाही. पाचवी टीप आहे, स्वतःची किंमत स्वतःलाच माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. कुणी कौतुक केलं नाही, कुणी समजून घेतलं नाही, तरी सुद्धा मी जे करते ते योग्य आहे हे स्वतःला सांगता आलं पाहिजे. बाहेरून व्हॅलिडेशन न मिळालं तरी आतून स्वतःला कमी लेखू नका. आणि शेवटी एक खूप प्रॅक्टिकल पण दुर्लक्षित पॉईंट, जॉईंट फॅमिलीमध्ये नातं तर वाचवायचं असतं, पण त्याच्यासोबतच स्वतःला सुद्धा वाचवायचंय. फक्त नातं टिकवताना स्वतःला संपवू नका आणि स्वतःसाठी सगळं तोडू सुद्धा नका. दोन्हींचा समतोल साधणं हीच खरी पॉझिटिव्हिटी आहे. कधी त्रास तात्पुरता असतो, कधी आयुष्याची ती एक फेज असते. फार टेन्शन घेऊ नका. जसं इतर नात्यांसाठी प्रयत्न करता तसंच मोठ्या मुलांसारखंच मोठ्या माणसांसाठी सुद्धा कधी कधी प्रयत्न करावे लागतात. आणि हे लक्षात ठेवा, जॉईंट फॅमिलीमध्ये स्त्रिया घर चालवत नाहीत, तर त्या घराला धरून ठेवतात. या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पटली असतील, तुम्हाला अजून काही वेगळं सुचवायचं असेल तर कमेंट करून सांगा. कुणाला उपयोगी पडेल असं वाटत असेल तर व्हिडिओ नक्की मैत्रिणींशी शेअर करा आणि अशाच शांत वास्तववादी गप्पांसाठी सुवर्णमयी सोबत जोडलेले राहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथून तुम्ही सुवर्णमयी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदात राहा.